डिसेंबर 2023 पासून कांद्याचे भाव शेतकऱ्यांना रडवत आहे. जवळपास 5 ते 6 महिने होऊन गेले तरी दरात अजूनही दबाव पाहायला मिळत आहे. निवडणुकीच्या काळात कांदा निर्यात बंदीच्या गदारोळाने कांदा उत्पादक शेतकरी राजा मात्र आता त्रस्त झाल्याचं पाहायला मिळत होतं. असं असतानाच दरात काहीशी सुधारणा या आठवड्यात पाहायला मिळाली आहे. पण भावात जरी सुधारणा झाली असली तरी मात्र अजूनही अपेक्षित असा भाव शेतकऱ्यांच्या कांद्याला मात्र काही मिळत नाहीये. तरी देखील कांदा दरात सुधारणा झाल्याने शेतकरी समाधानी झाले आहेत. नेमकं दरात अशी किती सुधारणा झाली, पुढे दर कसे राहतील याची सविस्तर माहिती पाहूयात या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा. आम्ही कांदा पिकासंदर्भात रोज वेगवेगळ्या अपडेट्स या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा, म्हणजे एकही व्हिडिओ तुमचा हा मिस होणार नाही. सुरुवातीला पाहूयात कांदा बाजारभावाची स्थिती काय आहे. सध्या बाजारात सरासरी कांद्याची आवक कमी झाली आहे आणि त्यामुळे कांद्याच्या भावात काहीशी सुधारणा आली आहे. कांद्याला बाजार समितीत सरासरी भाव हा 1700 ते जवळपास 2000 रुपये प्रति क्विंटल पर्यंत मिळत आहे. जास्तीत जास्त भाव हा कांद्याला सोलापूर बाजार समितीत 3100 रुपयांपर्यंत मिळालेला आहे. परंतु काही बाजार समितीत अजूनही कमीत कमी दर हा 500 रुपयांपेक्षा कमी देखील मिळत आहे. गेल्या 4 महिन्यातील किरकोळ बाजारातील कांदा भावाची स्थिती सांगायची झाल्यास कांदा दर हे जवळपास दबावातच होते. मार्च महिन्यात किरकोळ बाजारात कांद्याला भाव हा 12 ते 19 रुपये प्रति किलो होता. एप्रिलमध्ये हा भाव 12 ते 16 रुपये प्रति किलो होता. मे मध्ये कांद्याचे भाव घसरले होते. कांद्याला सरासरी भाव हा किरकोळ बाजारात 5 ते 12 रुपये प्रति किलो होता. आता सध्या जूनच्या सुरुवातीला भाव हे वाढले आहेत. जवळपास 17 ते 25 रुपये किलो पर्यंत भाव हे बाजार समितीत आहे. तरी देखील आधीच्या तुलनेत कांद्याला सरासरी बऱ्याच बाजार समितीत चांगला भाव हा मिळत आहे. मग नेमकं पहिले कांदा भाव का घसरले तेही सांगते. 2023 मध्ये कांदा दर चांगलेच वाढले होते. त्यामुळे या दरामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी डिसेंबर 2023 मध्ये कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आणि अखेर कांदा दर कमी झाले आहेत. दर कमी झाले म्हटल्यावर सर्वसामान्यांना दिलासा मिळाला खरा, पण भाव घसरल्याने शेतकरी राजा मात्र त्रस्त झाला. कारण निर्यात बंदी झाल्याने देशांतर्गत कांद्याची आवक वाढली. आवक वाढली म्हणल्यावर काय होणार, तर भाव घसरले. कारण बाजारातील समीकरणच तसे आहे. एखाद्या शेतमालाची आवक वाढली की दर घसरतात आणि कांद्या बाबतीतही अगदी तसंच झालं. शेतकरी सरकारबद्दल रोष करत होते. सरकार ही निर्यात बंदी 31 मार्च पर्यंत हटवणार होते, पण सरकारने तसं देखील केलं नाही. तेव्हाही ही निर्यात बंदी अनिश्चित काळासाठी वाढवली. सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांनी सरकारला धारेवर धरलं आणि शेतकऱ्यांच्या रागाचा निवडणुकीत फटका बसेल म्हणून अखेर सरकारने घाईघाईने 4 मे रोजी निर्यात बंदी हटवली. यामुळे बाजारभावात सुधारणा होईल अशी शक्यता होती, पण तसेही झाले नाही, कारण सरकारने सोयच तशी केली होती. त्या निर्णयात सरकारने काही अटी शर्ती देखील घातल्या होत्या. एक दिवस भाव वाढले, पण त्यानंतर दिवसेंदिवस कांदा भाव हे दबावातच होते. पण या महिन्याच्या सुरुवातीपासूनच दर हे काहीसे सुधारले असल्याने उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय, पण भाव अजून वाढण्याच्या शेतकरी प्रतीक्षेत आहेत. भावात अपेक्षित अशी सुधारणा अजूनही शेतकऱ्यांच्या कांद्याला मिळत नाहीये. काही शेतकरी कांदा विकत आहे तर काही शेतकरी आता कांद्याची साठवणूक करत आहे. खरीप हंगामातील कांदा साठवून ठेवता येत असल्याने बऱ्याच शेतकऱ्यांचा कांदा सडला तर काहींनी भाव मिळत नाही म्हणून मिळेल त्या दरात विकला. पण आता रब्बी हंगामातील कांद्याबाबतीत शेतकरी साठवणूक करत आहे, कारण रब्बी हंगामातील कांदा लगेच गडबडीत विकण्याची अजिबात गरज नाहीये. हा कांदा बराच काळ टिकतो. जवळपास रब्बीतला कांदा हा ऑक्टोबर पर्यंत साठवता येतो. त्यामुळे शेतकरी आता तो साठवून ठेवत आहेत, कारण शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की तेव्हा ही कांद्याची आवक कमी होईल आणि सप्टेंबरमध्ये सणासुदीच्या काळात भाव हे चांगलेच वाढतील. पण गेल्या काही महिन्यांपेक्षा कांद्याला समाधानकारक दर मिळाल्याने शेतकरी आनंदी मात्र आहेत. आता प्रश्न आहे की कांदा दर सप्टेंबरमध्ये सुधारतील का, तेही सांगते. केंद्र सरकार सप्टेंबरमध्ये कांदा भाव वाढणार आहे, त्यामुळे आत्ताच तयारीला लागले. सप्टेंबर महिन्यात कांद्याची मागणीही वाढू शकते आणि त्यावेळी कांदा कमी पडू नये म्हणून वाहतुकीसाठी रेल्वे नेटवर्कचा वापर करणार आहे आणि त्यामुळे देशातील कोणत्याही भागात कांदा लवकर पोहोचेल आणि तो खराब होऊ नये यासाठी साठवणूक केंद्राची देखील मदत होणार आहे. सर्वसामान्यांना वाढत्या महागाईचा त्रास होऊ नये म्हणून सरकारने हा निर्णय घेतला आहे. सरकारने जरी हा निर्णय घेतला असला तरी देखील बाजार अभ्यासक काय म्हणतात तेही पाहूयात. सप्टेंबरमध्ये कांदा कमी पडणार आहे, त्यामुळे कांद्याचे भाव वाढणार हे मात्र निश्चित आहे. जे शेतकरी कांदा साठवून ठेवतील त्यांना मात्र हा फायदा होऊ शकतो. बाकी अभ्यासकांच्या मते पुढील आठवड्यातही कांदा भाव अजून वाढण्याची शक्यता आहे. निवडणुकीनंतर निर्यात बंदीमुळे मागणी वाढली आहे आणि त्यामुळे कांदा दरात वाढ पाहायला मिळत आहे. आवक ही बाजारातील कमी झाली आहे, मात्र मागणी वाढली आहे. त्यामुळे कांदा बाजारभावाच्या हालचालीकडे शेतकऱ्यांनी सतत लक्ष हे दिलं पाहिजे. त्यासाठी शेतकऱ्यांनी दररोज कांद्याचे भाव पाहणेही तितकंच गरजेचं आहे. ज्यावेळी दर वाढतात तेव्हा शेतकऱ्यांनी लगेच आपला कांदा बाजारात विक्रीसाठी हा नेला पाहिजे. बाकी तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी आहात का आणि तुम्ही तुमचा कांदा विकणार की साठवून ठेवणार? आताच कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.